शरदचंद्र पवार गटाच्या सुप्रियाताई सुळे यांचे हार्दिक अभिनंदन आणि महाराष्ट्रातील पहिल्या मुख्यमंत्री म्हणून भावी त्या मुख्यमंत्री पदावर बसू शकतात याच्यासाठी पण त्यांचे अभिनंदन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू की कशा प्रकारे या अशा कोणते सर्कमस्टन्सेस किंवा चान्सेस बनतील ज्यामुळे सुप्रियाताई सुळे ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनतील. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. सगळ्यात आधी तर पवार साहेबांच्या ज्या काही लोकसभेमध्ये सीट निवडून आल्या आहेत त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन. खरंच मित्रांनो, माणसाचं वय हे माणसाचं दृढनिष्ठा किंवा लढण्याची क्षमता कमी करू शकत नाही. 83 वर्षाचे पवार साहेबसुद्धा असे लढले की जसे जवान माणूस लढतो, योद्धा लढतो, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. माणूस क्रिटिकल कुणाबद्दल असू शकतं, डिफरन्स ऑफ ओपिनियन असू शकतात, पण ज्या गोष्टी ज्या व्यक्तीमध्ये, ज्या व्यक्तीची शैली किंवा ज्या व्यक्तीमध्ये जे गुण असतात ते गुण नेहमीच तुम्ही तपासायला हवे किंवा ते गुण नेहमीच तुम्ही अनालाइज करायला हवे आणि ते प्रेज पण करायला हवे. तर आज आपण सुप्रियाताई सुळेबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले लोकसभेच्या परफॉर्मन्सबद्दल त्यांच्याबद्दल बोलू. तर किंवा त्याच्या आधी एक गोष्ट परत तुम्हाला सांगू शकतो की असं महाराष्ट्रामध्ये किती व्यक्ती आहेत, की अशा महाराष्ट्रामध्ये किती वुमन आहेत, किती महिला आहेत ज्यांच्याकडे आपण महाराष्ट्राचं भावी महिला मुख्यमंत्री म्हणून पाहू शकतो. महाराष्ट्राचा इतिहास हा खूप चांगल्या चांगल्या मुख्यमंत्र्यांनी गाजवलेला आहे. त्यामध्ये शंकरराव चव्हाण असतील, वसंतराव नाईक असतील, त्यानंतर Devendra fadanvis असतील, ज्यांनी 5 वर्ष वसंतराव नाईक नंतर 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये पूर्ण करणारे हे Devendra fadanvis हे दुसरे मुख्यमंत्री होते. त्यानंतर शरदचंद्र पवार साहेब असतील, ज्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे 4 वेळा भूषवलं आणि youngest chief minister of Maharashtra म्हणून त्यांची एक रेकॉर्ड हिस्ट्री त्यांच्या नावावरती आहे की महाराष्ट्राचे सगळ्यात यंगेस्ट चीफ मिनिस्टर ते बनले होते. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण झाले, अशोकराव चव्हाण झाले, वसंतराव नाईक झाले, असे खूप मिनिस्टर्स महाराष्ट्रामध्ये चीफ मिनिस्टर महाराष्ट्राने बघितले. पण मित्रांनो, एक खंत अशी की हे पुरोगामी, आपण महाराष्ट्राला पुरोगामी शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचं आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र, पण या महाराष्ट्र, या प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्र, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एक पण महिला मुख्यमंत्री आजपर्यंत आपण बघितली नाही. तर एक पण महिला मुख्यमंत्री आपण बघितली नाही, तर पहिली महिला मुख्यमंत्री हा मान कोण सुशोभित करू शकतं त्याच्यावर आज आपण बोलणार आहोत. आणि असं मला वाटतं की सुप्रियाताई सुळे यांच्या खूप चांगले प्रॉबेबिलिटीज किंवा चान्सेस आहेत की ते महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री म्हणून इतिहासामध्ये आपली नोंद करू शकतात. तर मित्रांनो, अशा किती महिला मुख्यमंत्री, अशा किती महिला महाराष्ट्रामध्ये आहेत ज्यांच्याकडे आपण महिला मुख्यमंत्री किंवा भावी महिला मुख्यमंत्री म्हणून बघू शकतो. तर तुमच्या बोटावर नावं येणारे 2-3 त्याच्या पलीकडे नावं तुमच्या बोटवर किंवा तुम्ही मोजू पण शकत नाही किंवा तुम्हाला रिकॉल पण होऊ शकत नाही. त्यातलं पहिलं नाव नक्कीच जे आतापर्यंत BJP जेव्हा पॉवरमध्ये होती तेव्हा त्यांचं नाव यायचं, त्या म्हणजे पंकजा गोपीनाथराव मुंडे. तर पंकजाताई ह्या नक्कीच महाराष्ट्राच्या पहिल्या भावी महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे लोक बघतात. एक तर त्यांचा जनसंपर्क किंवा पितांचा त्यांच्या वडिलांचा जो वारसा त्यांना लाभला आहे, परत लोकनेत्या किंवा लोकांचा जो सपोर्ट असतो. मित्रांनो, एक election मध्ये हार किंवा जीत ही नक्कीच तुमचं पॉलिटिकल करिअर हे डिसाईड करत नसते. श्रीमती स्वर्गवासी इंदिरा गांधीसुद्धा एकदा रायबरेलीमधनं हरल्या होत्या, त्यानंतर परत त्यांनी रिकम्बर्स केलं, परत त्यांनी स्वतःला रिनोव्हेट केलं आणि परत त्याच्यापेक्षा जास्त मेजॉरिटीमध्ये त्या सत्तेमध्ये आल्या. त्यामुळे तुम्ही हारता किंवा जिंकता हे तुम्ही ठरवत नाही, तर तुमची लढण्याची क्षमता किती आहे किंवा तुम्ही किती लढू शकता, पडल्यानंतर तुम्ही कितीदा उठू शकता आणि लढू शकता, याच्यावर तुमचं पॉलिटिकल करिअर आणि तुमची पॉलिटिकल मॅच्युरिटी डिपेंड असते. तर मित्रांनो, पंकजाताई मुंडे नक्कीच भरपूर सारे लोक पंकजाताई मुंडे यांच्याकडे सुद्धा महाराष्ट्राच्या भावी महिला मुख्यमंत्री म्हणून बघतात. सेकंड नाव सुप्रियाताई शरदचंद्र पवार साहेब, म्हणजे सुप्रियाताई शरदचंद्र पवार यांच्या मुलगी, यांनासुद्धा एक वारसा हक्क आहे. शरदचंद्र पवार साहेब हे स्वतः 4 वेळेस मुख्यमंत्री होते, त्यानंतर कृषी मंत्री, त्यानंतर डिफेन्स मिनिस्टर, अशा वेगवेगळे पोर्टफोलिओ किंवा वेगवेगळे भूषण त्यांनी भूषवलेले आहेत. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हे की सुप्रियाताई सुळे ह्या मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस का बरं, आणि आताच का म्हणतोय की सुप्रियाताई सुळे यांचं हार्दिक अभिनंदन, सुप्रियाताई सुळे ह्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होऊ शकतात. याचे कारण मित्रांनो खालीलप्रमाणे असे असतात. माझ्या कारणाशी तुम्ही सहमत होऊ शकता, माझ्या कारणाशी तुम्ही असहमती दाखवू शकता. कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे कारण पटलं किंवा हे कारण पटलं नाही. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं कारण की शरदचंद्र पवार साहेबांच्या रस्त्यामध्ये सगळ्यात मोठा काटा जो सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री बनवण्यापासून रोखू शकत होता तो म्हणजे अजितदादा पवार होते. तर अजितदादा पवार हे स्वतःच महाविकास आघाडीतून वेगळे गेले आणि महायुती म्हणजे BJPशी त्यांनी सरकार बनवली. त्यानंतर अजितदादा पवार यांचा पत्ता अजितदादा पवारांनीच कट केला आहे, त्यामुळे अजितदादा हे मदत राहणार नाही. आणि सुप्रियाताई यांना जर पॉलिटिकली जर स्टेबल करायचं असेल किंवा सुप्रियाताई यांना पक्षाचे धोरणं त्यांच्या हातात जर पूर्णपणे सोपवायचे असेल किंवा पक्षावरती ताबा त्यांचा जर सुदृढ करायचा असेल तर सुप्रियाताई यांना एक तर सेंट्रलमध्ये मिनिस्टर बनावं लागेल, चांगल्या पोर्टफोलिओवरती त्यांना कार्यरत व्हावं लागेल किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांचं जे वर्चस्व आहे किंवा प्रशासनावरती त्यांची मांड आहे ती त्यांना थोटावं लागेल. तर प्रशासनावरती त्यांना चांगला काबीज व्हावं लागेल, तेव्हाच एक तर पक्षावरती ताबा राहू शकतो, त्यांचे आमदार खासदार आणि कार्यकर्त्यांवरती त्यांचा वचक राहू शकतो. मित्रांनो, पवार साहेबांचं एकच स्वप्न आहे. पवार साहेब आता ते दीर्घायुष्य हो, म्हणजे त्यांना 100 आयुष्य त्यांचा 100 वर्ष ते जगो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पण आज पवार साहेब 83 वर्षाचे आहेत आणि आपण प्रॅक्टिकली जर विचार केला, पवार साहेबांची फिजिकल हेल्थ याचा जर विचार केला तर अजून ही विधानसभा किंवा त्याच्यानंतर 1 2 3 4 वर्षापर्यंत पवार साहेब ॲक्टिव्ह राहू शकतात. पण मित्रांनो, माणसाच्या फिजिकल हेल्थची पण एक कन्स्ट्रेंट्स राहतात, लिमिटेशन्स राहतात, त्याच्या पलीकडे माणूस स्वतःला स्ट्रेच करू शकत नाही. याच वेळेस तुम्ही बघितले की पवार साहेबांना एवढ्या सभा करावं लागल्या की पवार साहेबांची फिजिकल हेल्थसुद्धा बिघडली होती, त्यांना मेडिकल हॉस्पिटलाइजसुद्धा व्हावं लागलं होतं. तर त्याच्या आधी पवार साहेबांची ही इच्छा आहे की एक तर सुप्रियाताई सेंटरमध्ये चांगल्या पोर्टफोलिओवरती मिनिस्टर व्हावं किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं. आता मित्रांनो, याच्यामध्ये दोन प्रॉबेबिलिटी आहे. सेंटरमध्ये परत तिसऱ्यांदा मोदी सरकार आलं आहे, 240 सीट्स त्यांच्या आले आहे. आता तुम्हाला वाटेल की नितीश कुमार बाजूला निघतील, चंद्रबाबू बाजूला निघतील, तर मित्रांनो कुणी बाजूला निघणार नाही. ही सरकार 5 वर्ष पूर्णपणे चालेल. आणि तुम्हाला एक शब्द लिहून देतो, आता तुम्ही म्हणसाल की तुझे खूप सारे प्रेडिक्शन आणि भविष्यवाणी खूप खोट्या ठरल्या. मित्रांनो, मी एक छोटा यूट्यूबर आहे, मी फक्त लोकांशी कम्युनिकेट करून वेगवेगळ्या कॅटेगरीशी, वेगवेगळ्या सगळ्या मित्रांशी किंवा वेगवेगळे जे माझे डेटामध्ये काम करतात त्या मित्रांशी बोलतो, मार्केट रिसर्चमध्ये काम करतात त्या मित्रांशी बोलतो. माझे 2-3 मित्र आयपॅक प्रशांत किशोरच्या कंपनीमध्ये सुद्धा काम करतात, तर त्यांच्याशी बोलतो आणि त्यांचा डेटा किंवा माझा जे अनालाइज करतो त्याच्यावरून मी एक कन्क्लुजन काढण्याचा प्रयत्न करतो. प्रदीप गुप्तासारखे जे विश्लेषक असतात, ज्यांच्याजवळ कॅपिटल खूप आहे, खूप मोठी टीम आहे, ते जर फेल होऊ शकतात मित्रांनो, तर मी नक्कीच एक छोटा यूट्यूबर आहे, फेल होऊ शकतो. आणि नक्कीच मी फेल झालो त्याच्याबद्दल मी माफी मागायला पण मागे पुढे पाहणार व्यक्ती नाही. आणि जेव्हा इलेक्शन्स खूप टफ होतात, मी म्हटलं होतं की पंकजाताई मुंडे ह्या जिंकतील नक्कीच मित्रांनो. आणि जर तुम्ही जिंकण्याची मार्जिन जर पाहिली बजरंग बाप्पा सोनवण्याची, तर ती फक्त 6,000 आहे. म्हणजे 13 लाख मतदार झाल्यानंतर 6,000चं एवढं प्रेडिक्शन तुम्ही एक सीट बाय सीट करू शकत नाही मित्रांनो, किंवा एक एक मताचं तुम्ही नियोजन करू शकत नाही. त्यानंतर मी रवींद्र वायकर हे जिंकतील सांगितलं होतं. आता तुम्ही म्हणसाल की रवींद्र वायकर फक्त 48 मतांनी जिंकले, पण जिंकतील हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर सुजयदादा विखे पाटील, मी सांगितलं होतं की सुजयदादा विखे पाटील जिंकतील, पण रस्त्यामध्ये अडथळे काय आहेत किंवा कोणकोणत्या बाजू सुजय विखे पाटलांच्या विरुद्ध जात आहेत हे सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं. तर 17,000चा मार्जिन होता. निलेश लंके हे 17,000च्या मार्जिनने सुजय विखे यांना पराभूत केलं. ह्या विषयानंतर मित्रांनो, पण मी सांगतोय की आज कशा प्रकारे सुप्रियाताई ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. तर मित्रांनो, कंडिशन्स आर ॲज फॉलोज. सगळ्यात पहिले की ही जी महाविकास आघाडी आहे, ही महाविकास आघाडी आहे, ही ॲज it is राहणं गरजेचं आहे. म्हणजे येणाऱ्या विधानसभा जे 5 महिन्याने महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या इलेक्शन्स होतात, याच्यामध्ये ही महाविकास आघाडी अभेद्य राहणं गरजेचं आहे. ही महाविकास आघाडी फुटली किंवा याच्यामधून उद्धव ठाकरे ग्रुप वेगळा झाला किंवा काँग्रेस तर वेगळी होणार नाही, कारण की शरद पवार साहेब आणि काँग्रेस यांचा DNA एक आहे, एकच विचारधारेचे व्यक्ती आहेत, तर त्यामुळे हे तर ह्या दोन पक्षात वेगळी होणार नाही. पण उद्धव ठाकरे साहेब जर वेगळे झाले त्याचा नक्कीच नुकसान हे महाविकास आघाडीला होईल, कारण की उद्धव ठाकरे साहेबांना मानणारा एक मोठा मतदारसंघ मतदार या निवडणुकीमध्ये तयार झाला आहे. परत मुस्लिम समाज हा उद्धव ठाकरे साहेबांना आपला नेता म्हणून आता बघू लागला आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंचं नुकसान हे नक्कीच महाविकास आघाडीला होईल जर वेगळे झाले तर. दुसरी गोष्ट म्हणजे अजितदादा पवार बाजूला गेले, हे एक पवारांसाठी ब्लेसिंग इन डिस्गाईज झालं आहे, कारण की आता सुप्रियाताईच्या मुख्यमंत्री पदामध्ये अडथळा निर्माण करणारा व्यक्ती फक्त अजितदादा पवार असू शकले असते, कारण की ते सिनियर पण होते, 32 वर्षाचा त्यांना एक्सपिरियन्स होता, त्यांची कार्यकर्त्यांमध्ये त्यांची पकड, प्रशासनावर त्यांची पकड, तर ह्या सगळ्या गोष्टी बघून तर आता अजितदादा पवारसुद्धा अडथळा निर्माण करू शकत नाही, कारण की ते महाविकास आघाडीसोबत आहेत नाहीत. ओके, त्यानंतर जर पवार साहेब ज्या प्रकारे त्यांनी आता महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये परफॉर्म केलं, सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट, सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट हा पवार साहेबांचा आहे, त्यानंतर काँग्रेसचा, त्यानंतर मग उद्धव ठाकरे, मग BJP, अशा प्रकारे BJP, मग त्यानंतर Eknath shinde साहेब, त्यानंतर अजितदादा पवार साहेब. तर ठीक आहे, ह्या सगळ्या प्रकारचा. तर अजित जर पवार साहेब 70 सीट्सपर्यंत स्वतःचे सीट्स घेऊन आले, पण मित्रांनो प्रॉब्लेम असा आहे की महाविकास आघाडीमध्ये असल्यानंतर लढायलाच त्यांना जास्तीत जास्त 288 भागीला 3 करा तर तुम्हाला 98, 90, 97, 92, 92, 97 सीट्स मिळतात. तर 92 सीट्सपैकी 70 सीट्स मिळणं खूप कठीण असतं, कारण की काही लढायचे सीट्स असतात, काही हरायचे सीट्स असतात, मग तिथे बंडखोरी पण होते. पण ज्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालं आहे, manoj jarange पाटलांच्या मागे ज्याप्रमाणे मोठा मराठा समाज हा मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे आणि हे जे आरक्षणाचं काहूर महाराष्ट्रामध्ये माजलेलं आहे, याचा नक्कीच फायदा शरद पवार साहेबांना मिळेल आणि परत त्यांच्या मोठ्या प्रमाणावरती सीट्स निवडून येतील असं मला परत वाटतं. फक्त त्याच्यामध्ये एक मित्रांनो अट आहे, उद्धव ठाकरे साहेब. उद्धव ठाकरे साहेब ज्या प्रकारे त्यांनी BJPसोबत केलं की 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी BJPसोबत निवडणूक लढवली, स्वतःचे 56 आमदार निवडून आले आणि election झाल्यानंतर ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत गेले. त्याचप्रकारे जर मित्रांनो यावेळेस 92 सीट्स घेऊन जर एक उद्धव ठाकरे साहेब लढले, 40-50 ज्या काही सीट्स येतील त्या निवडून आणल्या आणि परत जर BJPसोबत गेले तर उद्धव साहेबांची गॅरंटी पवार साहेब घेऊ शकत नाही. आणि हे पवार साहेबांनाही माहीत आहे की उद्धव साहेब किती किती फ्लिप करू शकतात आणि केव्हा केव्हा फ्लिप करू शकतात. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना मॅनेज करणं हे शरद पवारांचं प्राईम ऑब्जेक्टिव्ह असलं पाहिजे. आणि तुम्हाला जर वाटत असेल, म्हणजे पवार साहेबांना जर वाटत असेल तर संजय राऊत आपल्या बाजूने आहे, तर संजय राऊतचा पत्ता केव्हा उद्धव ठाकरे साहेब कट करतील हे संजय राऊतला पण कळणार नाही मित्रांनो. हे संजय राऊतला पण कळणार नाही की संजय राऊतचा पत्ता उद्धव ठाकरे साहेब कधी कट करतील. कारण की आता त्यांच्यासाठी पण कशी कशी कंडिशन झाली, एक तर शिवसेना त्यांच्या हातातून गेलेली आहे, दुसरी गोष्ट म्हणजे केंद्रामध्ये सरकार नाही, तिसरी गोष्ट म्हणजे स्टेटमध्ये पण सरकार नाही, मुंबई महानगरपालिका निवडणूक झाल्या नाही आणि निवडणूक झाल्या तरी सरकार येईल याच्यासाठी कठीण, सरकार येईल हे काही खरं नाही. सरकार आलं तरी नगरसेवक फुटणं हे काही मोठी गोष्ट नसते मित्रांनो. ज्या प्रकारे पक्षविरोधी म्हणजे तुम्ही जर एका पक्षातून पक्षांतर कायदा असतो, एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये गेला तर पक्षांतर कायदा असतो, तुमची सदस्यत्व रद्द होऊ शकतं. तसं नगरसेवक हे कोणत्याही पक्षातून कोणत्या पक्षामध्ये जाऊ शकतात, त्यांच्यामध्ये अँटी डिफेक्शन लॉ वगैरे काहीही लागू होत नाही, एक नगरसेवक पण चेंज करू शकतो. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये एकट्या उद्धव ठाकरेंची सरकार येणं खूप कठीण आहे. त्यानंतर काँग्रेसच्या ज्या लोकसभेच्या सीट्स वाढल्या आहेत त्या सीट्स आता काँग्रेस अग्रेसिव्हली बार्गेन करेल शिवसेनासोबत की बाबा तुम्हाला 22 दिल्यानंतर तुमच्या 9 सीट्स निवडून येतात, आम्ही एवढ्या सीट्स घेतल्यानंतर आमच्या 14-13 सीट्स निवडून येतात आणि पवार साहेबांनी 10 सीट्स घेतल्यानंतर त्यांच्या 8-10 निवडून येतात. तर मित्रांनो हा फरक नक्की जाणवेल. उद्धव ठाकरे याच्यामध्ये सगळ्यात मोठे लुजर ठरतील मित्रांनो. त्यामुळे उद्धव पवार साहेबांनी फक्त एक करावं की उद्धव ठाकरेला सोबत घेऊन election लढू नये. उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन election लढतात तर उद्धव ठाकरे election नंतर 100% मोदीच्या वाटेने पळतील पळतील पळतील. आता तिसरी प्रॉबेबिलिटी मित्रांनो, पवार साहेब कधी भाकरी फिरवतील आणि कधी गुगली टाकतील समजणार नाही. कधी काँग्रेसला काँग्रेस म्हणजे नाना पटोले, राहुल गांधींची काँग्रेस आणि कधी शिवसेनेला पलटी मारून BJPकडे जातील आणि तिथे सुप्रियाताईंना एक केंद्रात मंत्री बनवतील किंवा महाराष्ट्रामध्ये चीफ मिनिस्टर बनवतील याचा काही भरोसा नाही. कारण की ही गोष्ट विसरायला नको मित्रांनो की विचारधारा काही असो पण पवार साहेबांचे आणि मोदींचे संबंध हे काफी खूप मधुर आहेत. 2014 असो, 2019 असो, 2024 असो, नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये सभा घेतली नाही. असं म्हणलं जातं की 2014मध्ये मोदींना रिक्वेस्ट शरद पवारांनी केली की तुम्ही बारामतीमध्ये सभा घेऊ नका, तर मोदींनी ती ऐकली. आणि हे रिलेशन्स गुजरातचे चीफ मिनिस्टर मोदी जेव्हा होते तेव्हा सेंटर म्हणजेच काँग्रेसकडून त्यांना खूप त्रास व्हायचा, फंड नाही मिळायचा. पण त्यावेळेस शरद पवार साहेब हे मध्यस्थी करायचे आणि म्हणायचे की बाबा हे लोकांचे काम आहे, आपण केले पाहिजे. तर हे खूप जाहीर सभेत <coughs> नरेंद्र मोदींनी भरपूर वेळेस सांगितलं आहे.
तर ते सुप्रियाताईला कधी केंद्रात मिनिस्टर करतील आणि कधी आपले 10 आमदार, 10 खासदार नरेंद्र मोदीच्या मागे उभे करतील याचा काही भरोसा नाही मित्रांनो. तर या गोष्टींचा तुम्ही विचार करा आणि सुप्रियाताई नक्कीच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात हे मी तुम्हाला सांगतो. आणि आजच मी सुप्रियाताईंना अभिनंदन आणि त्यांचे अभिनंदन करतो. सुप्रियाताई, तुम्ही महाराष्ट्राच्या पहिला भावी महिला मुख्यमंत्री होऊ शकता. तुम्हाला माझं विश्लेषण कसं वाटलं हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.